वंचितच्या खोपोलीतील शाखांचे उद्घाटन, रायगड जिल्ह्यात सर्वत्र शाखा स्थापन करणार, जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांचा निर्धार.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने खोपोली शहर अध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर यांच्या पुढाकारातून खोपोली शहरात सम्राट अशोकनगर, वासरंग, खोपोली येथे शाखेच्या नामफलकाचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड आणि महासचिव धर्मेंद्र मोरे यांच्या हस्ते करण्यात आले.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल केव्हाही वाजतील, त्यामुळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने आपली बांधणी करताना दिसत आहेत. गाव तिथे शाखा अंतर्गत जिल्ह्यात सर्वत्र शाखा स्थापन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोलीतून सुरुवात झाली असून येणाऱ्या काळात रायगड जिल्ह्यात झंझावात कायम ठेवत काम करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले. तरुणांनी प्रस्थापितांच्या भूलथापांना बळी न पडता आपल्या भविष्याचा विचार करून वंचित बहुजन आघाडीत सामील व्हावे असे आवाहन महासचिव धर्मेंद्र मोरे यांनी केले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, महासचिव धर्मेंद्र मोरे, सदस्य सुनील गायकवाड, खोपोली शहर अध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, संघटक संतोष मरचंडे, उपाध्यक्ष अखिल शेख, ज्योती खाडे, सदस्या प्रशाली मोरे, अमिना शेख, राहुल चव्हाण, शशिकांत कळवेकर, नयन गायकवाड, बंटी साळवी, राजेश गायकवाड यांच्यासह पदाधिकारी, सदस्य आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.